नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तर आज आपण शेड पाण्याने क्लीन पाण्याने धुवून काढणार आहे. तर याच्या आधी आपण डेकॉलचा स्प्रे घेतला होता. आपण सरपण काढलं, डेकॉलचा स्प्रे घेतला आणि त्यानंतर दहा किलो ब्लिचिंग आपण पूर्णपणे कोब्यावरती मारून घेतली होती. त्यानंतर एक पाच सहा दिवस आपण शेड पूर्णपणे बंद करून ठेवलं होतं. तर त्यानंतर आज आपण क्लीन पाण्याने आपण पूर्णपणे शेड हे धुवून काढणार आहे. आणि त्यानंतर आपण चुना, कळीचा जो चुना आहे आपला पंचवीस किलोची जी बॅग असते ती दोनशे लिटर पाण्यामध्ये भिजून त्याचं जे पाणी वरचं असतं आपण ते शेडमध्ये पूर्णपणे मारून घेणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तसं सांगेलच. शेड धुताना आपण पूर्णपणे पडदे, पत्रे, आपल्या ज्या शेडमधल्या रॅक असेल किंवा कोबा असेल यावरती सगळी घाण वगैरे जी पडलेली असते आपली शेड साफ करायच्या वेळेस ती आपण पूर्णपणे स्वच्छ पाण्याने आता धुवून काढायची असते. कारण ब्लिचिंग आपण याआधी आपण दहा किलो ब्लिचिंग शेडमध्ये वापरलेली आहे, कोब्यावरती टाकली होती. तर ती पूर्णपणे आपण धूळ वगैरे जी असते ती पूर्णपणे क्लीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जेणेकरून आपण ब्लिचिंग मारली होती तर बॅक्टेरिया वगैरे सगळे मरूनच गेलेलं आहे. तर आपण हे पूर्णपणे शेड आपण क्लीन पाण्याने व्यवस्थित धुवून काढा.